नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली असून मुख्यमंत्रीपद भाजपाकडे जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. नवे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचं नाव त्यांचे समर्थक पुढे करत असले तरी हायकमांडच्या मनात वेगळंच सुरू असल्याचं समोर येत आहे. या पदासाठी इतर नावाचाही विचार सुरू असल्याचं समजतंय. तसं झाल्यास फडणवीसांना दुसरा धक्का बसू शकतो. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला 230 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे सत्ता कुणाची हे स्पष्ट झालं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिल्यामुळे नवा मुख्यमंत्री कोण होणार याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. शिंदे व अजित पवार यांच्या पक्षानं हा निर्णय भाजप नेतृत्वावर सोपवला आहे. भाजप नेतृत्व जे नाव निश्चित करेल ते आम्हाला मान्य आहे, असंही पक्षाने स्पष्ट केलं. भाजपामध्ये पुन्हा एकदा फडणवीसांच्या नावाची चर्चा आहे. मात्र अद्यापही भाजपाच्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांनी निवड झालेली नाही. त्यामुळे वेगळी चर्चा सुरू झाली आहे. भाजपाकडून मराठा किंवा ओबीसी नेत्याला मुख्यमंत्रीपद दिले जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. तर गावात मतदार 393 तर मतदान झालं आहे 312. पण मतमोजणीत निघाले आकडेवारीत 624 जितेंद्र आव्हाड यांनी सादर केले. डोके चक्रावून टाकणारी आकडेवारी ही समोर आली. याच वर्षी झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत मराठा व ओबीसी आरक्षणाचा मुद्दा प्रचंड गाजला होता. लोकसभेला मराठा समाजाचे नाराजीचे फटका भाजपाला बसला, मात्र विधानसभेला मराठा समाजाने महायुतीला मतदान केल्याची बातमी समोर येत आहे. तसेच भाजपाचा परंपरागत ओबीसी मतदारसंघ सोबत राहिला आहे. त्यामुळे सत्ता आल्यानंतर आता त्यांच्या वर्गातील एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्रीपद दिल्याची चर्चाही सूत्राने समोर आली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा हे लवकरच महाराष्ट्रात येणार आहे. नवनिर्वाचित आमदारांची बैठक घेऊन ते नव्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणार आहे. तर मध्य प्रदेश, राजस्थान व यात भाजपनं अशाच पद्धतीने मुख्यमंत्री निवड करावी. तर संजय राऊत काय म्हणाले जाणून घेऊयात. संजय राऊत यांना पक्का विश्वास, देवेंद्र फडणवीस बनणार मुख्यमंत्री, कारणही सांगितले. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरत नसताना इकडे एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिलाय. ते सध्या काळजी होऊन मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. त्यांना उपमुख्यमंत्री किंवा मंत्री असे पर्याय भाजपनं दिल्याचं समजतंय. मात्र एकनाथ शिंदे यापैकी कुठलाही पर्याय स्वीकारणार असल्याच्या मनस्थितीत नाहीत. शिंदे यांनी राज्यातच राहावं असं त्यांच्या समर्थकांना वाटते. त्यामुळे ते नेमकं काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.